नमस्कार. आजचा हा व्हिडिओ आपल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि पन्नास वय वर्ष असलेल्या प्रत्येक व्यक्तीसाठी खूप महत्त्वाचा आहे. तसं तर आज वर्ल्ड फिजिओथेरपी डे आहे आणि ह्या वर्षीची थीम आहे हेल्दी एजींग, म्हणजेच सुदृढ निरोगी वृद्धत्वाकडे वाटचाल. पण खरंच आपण ह्या पद्धतीने आपली वृद्धत्वाची वाटचाल होत आहे का, ह्या गोष्टीचा आपण विचार करायला हवा. खरं तर वृद्धत्वात येणारे सगळे वेगवेगळे आजार, औषधं, गोळ्या, मग सर्जरी, इंजेक्शन, अंथरुणाला खिळणे स्वरूपाच्या समस्या प्रत्येक घरामध्ये आपल्याला वेगवेगळ्या स्वरूपात दिसूनच येतात. परंतु त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे, जर आपल्याला वृद्धत्व हे हेल्दी म्हणजेच निरोगी आणि सुदृढ पद्धतीने जर हवं असेल तर त्यासाठी आपल्याला शरीराला निरोगी ठेवणं, हालचाली करणं किंवा व्यायाम करणं हे महत्त्वाचं आहे. प्रत्येक घरामध्ये ताई, माई, अक्का, दादा, पिंटू, चिंटू हे असतातच. लहान मुलं असतील, मोठे असतील आणि मग आपल्या ज्या घरामध्ये वयस्कर लोकं आहेत ही खूप वेळेस छोट्या छोट्या गोष्टींसाठी या लहान मंडळींकडून किंवा आपल्या वयाच्या व्यक्तींकडून छोट्या छोट्या गोष्टी मागत असतात. चष्मा दे, औषधं गोळ्या दे किंवा मोबाईलच दे, पाणी दे किंवा माझी काठी दे. परंतु कुठे ना कुठे ॲज अ फिजिओथेरपिस्ट डॉक्टर मला हे वाटतं की आपण त्यांना ॲक्च्युली इंडिपेंडंट करण्याऐवजी त्यांना वृद्धत्वाकडे हेल्दी पद्धतीने न नेता त्यांना उलट आपण प्रॉब्लेम फिजिकली इनॅक्टिव्ह करत आहोत, त्यांच्या हालचालीच कमी करत आहोत. आणि ज्या व्यक्तीच्या हालचाली कमी होतात, पायांमध्ये शक्ती नसते, पाय ज्या व्यक्तीचे कमजोर असतात त्या व्यक्तींना मग वय कोणतंही असू द्या, आजार हे लागणारच, शरीर हे आजाराचं घर होणारच. आणि म्हणून मला वाटतं हे उलट आपलं कर्तव्य आहे की त्यांना आपण हेल्दी निरोगी ठेवलं पाहिजे. औषधं, गोळ्या, इंजेक्शन्स, सर्जरीपासून दूर जर ठेवायचं असेल तर आपल्याला त्यांना फिजिकली, मेंटली, सोशली इंडिपेंडंट जेवढं करता येईल तेवढं केलंच पाहिजे. आपले सगळे सिनियर सिटीजन्स पण आहेत, त्यांनाही मी हेच विनंती करेल की छोट्या छोट्या गोष्टी स्वतः तरी उठा आणि घ्या. त्या केल्यामुळे तुम्हाला पहिला फायदा हा होईल की तुमची हालचाल ही रेग्युलर राहील, तुमचा कॉन्फिडन्स चांगला राहील, बॅलेन्स चांगला राहील. त्याचबरोबर तुम्ही एका रूममधून दुसऱ्या रूममध्ये, घरामध्ये जेव्हा व्यवस्थितपणे चालू शकणार तेव्हाच तुम्ही बाहेर निघू शकणार, बाहेर जाऊन तुमच्या वयाच्या लोकांसोबत तुम्ही उठबस करू शकणार, तरच तुम्ही फिजिकली, मेंटली, सोशियली जे आहेत हेल्दी राहू शकता. तुमचं एजिंग जे आहे ग्रेसफुल पद्धतीने होऊ शकतं. तुमचं शरीर हे हळूहळू निरोगी सुदृढ वृद्धत्वाकडे वाटचाल करू शकेल. आणि म्हणून ह्या वर्ल्ड फिजिओथेरपी डेच्या निमित्ताने मी आपल्याला हेच सांगू इच्छिते की हालचाल करा, मुवमेंट करा. हेल्दी एजिंग राहण्यासाठी औषधं, गोळ्या, इंजेक्शन ह्या सगळ्यांपासून जर दूर राहायचं असेल तर हेल्दी राहण्यासाठी हालचाल, मुवमेंट ही करणं खूप महत्त्वाचे आहे आणि ती तुम्ही नक्कीच करा. धन्यवाद.